सुप्रीम कोर्टाचा जो एक निर्णय आलेला आहे, अंतरिम आदेश आलेला आहे, त्या बाबतीत आज आम्ही जे पत्रकार परिषद आयोजित केली, आमच्या वक्फ कोऑर्डिनेशन कमिटीचे अध्यक्ष हारून मुफ्ती साहेब, सोबत बसलेले आमचे सर्व सहकारी आणि पत्रकार बंधूंनो, आपले सर्वांचे पुन्हा स्वागत. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसच्या विरोधात All India Muslim Personal Law Board व इतर दाखल झालेल्या याचिकावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अंतरिम निर्णयावर आम्ही समाधानी नाही. सर्वोच्च न्यायालयाने काही तरतुदींना स्थगिती दिली असली तरी संपूर्ण वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसला स्थगिती देणार देण्यास नकार देणे ही निराशजनक आहे. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस हा कायदा मुस्लिम अल्पसंख्याकांच्या हक्कावर अतिक्रमण करणारा व असंवैधानिक आहे. यामुळे वक्फ मालमत्तेचे संरक्षण धोक्यात आलेले आहे. माननीय नामदार सर्वोच्च न्यायालयाने केवळ काही तरतुदींना अंतरिम स्थगिती दिली, त्यापैकी सुद्धा त्या काही स्थगिती ह्या निराशजनक आहे. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसच्या अनेक असंवैधानिक व वादग्रस्त सुधारणा अजूनही कायम आहेत. वक्फ बाय युजर म्हणजे शेकडो वर्षापासून वक्फ म्हणून वापरली जात असलेली मालमत्ता त्याची तात्पुरता नकारात्मक किंवा नोटिफिकेशन नोंद प्रक्रिया होणार नाही असे निर्देश आहेत. म्हणजे ज्या मालमत्तांना वक्फ म्हणून वापर नोंद, नोटिफिकेशन किंवा जाहीर नोंदणी झाली आहे त्या संपत्तीची वक्फ स्थिती तात्पुरती बदलली जाणार नाही. त्यामुळे वक्फ बाय युजर संपूर्ण मालमत्तेला संरक्षण दिले गेले नाही. केंद्रीय वक्फ परिषद व राज्य वक्फ बोर्डमध्ये बिगर मुस्लिमांना सदस्य करण्याबाबत माननीय न्यायालयाने केंद्रीय वक्फ काउन्सिलमध्ये बावीस पैकी चार सदस्य बिगर मुस्लिम असतील व राज्य वक्फ बोर्डामध्ये तीन बिगर मुस्लिम सदस्य अकरा पैकी असतील असे अंतरिम आदेश दिले आहेत. त्याबद्दल आमचे म्हणणे असे की संविधानाच्या कलम चौदा व सव्वीस नुसार इतर धर्मीय सर्व इतर धर्मीयांचे सर्व धार्मिक बोर्ड व वक्फ बोर्ड मध्ये समानता दिसत नाही. शिवाय कलम छब्बीस नुसार सव्वीस नुसार प्रत्येक धर्मीयांना आपल्या धर्माच्या संस्था चालवण्याचे अधिकार आहे. उदाहरण शीख प्रतिबंध मंडळ, मंदिर एन्डॉमेंट बोर्ड, ख्रिश्चन धर्म एन्डॉमेंट बोर्ड, बौद्ध धर्म एन्डॉमेंट बोर्ड यामध्ये त्या त्या धर्माचेच लोकांना निमंत्रण नियंत्रण आहे. मात्र केंद्रीय वक्फ काउन्सिल व राज्य वक्फ बोर्डामध्ये बिगर मुस्लिमांना चार आणि तीन असे सदस्य दिले ही तरतूद लोकशाहीला मारक आहे. निवडणुकीद्वारे सदस्यांची निवड होणे जरुरी आहे, मात्र शासनाचे अपॉइंटमेंटच्या अधिकारबद्दल कोर्टाने काहीच सांगितलेलं नाही. इस्लाम धर्म पाळण्यासाठी पाच वर्षांची अटला कोर्टाने स्थगिती दिली, चांगला आहे, परंतु त्याचबरोबर कोर्टाने असेही म्हटले आहे की राज्य शासन या बाबतीत नियमावली तयार करेल. यात आम्हाला असे वाटते की शासनाच्या या बाबतीत नियमावली बनवण्याचा गरज काय? सीओ बद्दल वक्फ सुधारित कायदा बोर्डाच्या सीओ हा मुस्लिमच असतील असे नमूद नाही. त्यावर माननीय न्यायालयाने आपल्या तात्पुरत्या स्थगितीमध्ये असे नमूद केले की बोर्डाच्या सीईओ म्हणून मुस्लिम अधिकाऱ्याला शासनाने प्राधान्य द्यावे असे म्हटले आहे. वास्तविक इतर धार्मिक बोर्डाचे सीईओ हे त्याच धर्माचे असतात, कारण त्यांना त्या धर्माचं ज्ञान आहे. प्राधान्यपेक्षा अनिवार्य असे निर्देश अपेक्षित होते. जिल्हाधिकारी यांना वक्फ सुधारित कायद्याबद्दल मालमत्तेचा मालकी हक्क ठरविण्याचा जो अधिकार दिला होता त्यावर स्थगिती दिली असून फक्त ट्रिब्युनलला त्याचे अधिकार दिले आहे. हा निर्णय समाधानकारक आहे. याच्यामुळे सार्वजनिक व्यक्तींच्या अधिकारामध्ये हस्तक्षेप होणार नाही. वरील प्रमाणे माननीय उच्च न्यायालयाने ज्या काही सुधारित कायद्यावर जे तात्पुरती स्थगितीवर निर्णय दिले त्याच्याने समाधान होत नाही. भारतीय संविधानाची विरोधाभास दिसत आहे. तसेच हल्लीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाबाबत जागृती व ज्ञान जनजागृती व्हावी म्हणून All India Muslim Personal Law बोर्डने संपूर्ण देशामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे अंतिम निर्णय येईपर्यंत शांततापूर्ण आंदोलन बद्दल रूपरेखा तयार केली आहे. त्यात काल विशेष प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले आहे. काल ते झाले. सव्वीस सप्टेंबर शुक्रवारी रोजी सकाळी आठ ते दोन वाजेपर्यंत सर्व भारतीय मुस्लिम व संविधान प्रेमींनी आपले आपले व्यवसाय बंद ठेवणे बद्दल आवाहन केले आहे. शिवाय बिगर मुस्लिम बांधवासमेत चर्चा करणे, टेबल कॉन्फरन्स घेणे, धरणे देणे, रॅलीज काढणे वगैरे वगैरे संवैधानिक व शांततेच्या मार्गाने आंदोलन तीस नोव्हेंबर पंचवीस पर्यंत सुरू ठेवण्याबद्दल सूचित केले आहे. त्यानुसार वक्फ कोऑर्डिनेशन समिती जिल्ह्यामध्ये या बाबतीत शांततापूर्ण आंदोलन करणार आहे. आम्हाला विश्वास आहे की आपल्या अंतिम निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालय न्यायपूर्वक निर्णय देतील. शासनाने सुद्धा आमच्या भावना समजून घ्यावे व संविधानाची मूळ कल्पना पाहून हा सुधारित कायद्याबद्दल फेरविचार करावा अशी आम्ही आपल्याद्वारे त्यांना विनंती केलेली आहे. याशिवाय लिमिटेशन ऍक्ट एकोणीसशे त्रेसष्टचा त्याबद्दल कोर्टाने काही स्थगिती दिली नाही. त्याच्यामध्ये वक्फची मालमत्ता असेल त्याच्या एक लिमिटमध्ये जर तुम्ही ऑब्जेक्शन घेतला आणि कागदपत्र दिले तरच ती मालमत्ता वक्फची राहील, अदरवाईज कब्जेदाराला ती देण्यात येईल. म्हणजे एक ठिकाणी तुम्ही सांगताय की बारा वर्ष जो मालक असेल त्याला तुम्ही ती जागा देऊन टाकणार आणि शंभर दोनशे पाचशे वर्षापासून वक्फ बाय युजरची जागा ते तुम्ही सांगता सरकार त्याचा ताबा घेईल जर ते रजिस्टर नसेल तर, हा विरोधाभास आहे. आणि हे काय नवीन नाहीये. लिमिटेशन मध्ये आता महारीची जागा आपण का खरेदी करू शकत नाही, आपण आदिवासीची जागा का खरेदी करू शकत नाही? कारण ते खरेदी जरी तुम्ही केली तर ती इलिगल ठरवून त्यांची वारसांना परत दिली जाते. ते पंचवीस वर्ष असो की पन्नास वर्ष असो, मग इथे का ती पन्नास वर्षां शंभर वर्षाची जागा जर कागदपत्र दिले वक्फ तर का ते परत येणार नाही? म्हणजे हा जो लिमिटेशन कायदा आहे हा सुद्धा चुकीचा आहे. पूर्वी असा होता की कोणी जर याच्यात अफरातफरी केली मुतवल्लियांनी किंवा ट्रस्टींनी तर त्यांच्या विरोधात नॉन बेलेबल ऑफेन्सिव्ह प्रोव्हिजन होती. आता त्यांनी बेलेबल केला नवीन कायद्यामध्ये, त्याबद्दल सरकारने त्याला काहीच एक शब्द बोलले नाही, उलट ते पेंडिंग ठेवलेलं आहे. अशा अनेक बाबीमध्ये आम्ही त्या डिटेलमध्ये न बोलता फक्त तीन चार त्यांनी जे मुद्दे घेतले त्यावरच आम्ही बोलतोय आणि आपल्याला विनंती करतोय की जास्तीत जास्त मोठ्या आणि ठळक बातमी अशी देऊन लोकांपर्यंत आपली भावना पोहोचेल अशी मी आपल्याला आमच्या वक्फ कोऑर्डिनेशन कमिटीतर्फे विनंती करतो, थांबतो. काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.